shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींच्यांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आपणा सर्वांना माहीत आहे की मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि इंग्रजी वर्षानुसार जर बघायला गेलं तर दोन हजार तेवीसची शेवटची एकादश जी आहे ती आलेली आहे उद्या. आणि आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये असे काही उपाय बघायचे आहे की ज्याच्यामुळे आपल्याला पुढच्या वर्षामध्ये सुख, संपत्ती, समाधान या सर्व गोष्टी मिळवायच्या असतील तर काही वस्तू ज्या आहेत त्यासुद्धा आपल्याला या एकादशीच्या दिवशी खरेदी करायच्या आहे. त्याचबरोबर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये सुद्धा एक वस्तू टाकायची आहे की ज्याच्यामुळे आपल्याला पुढचं वर्ष जे आहे किंवा तुम्ही या वर्षापासून हा उपाय केल्यानंतर तुमचे दिवस जे आहे ते पुढच्या वर्षीपर्यंत नक्की बदललेले राहतील. तर असा कोणता उपाय आहे, कोणती वस्तू जी आहे ती आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि कोणत्या वस्तू खरेदी करायच्या आहे हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की बघा. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशी तिथीला मोक्षदा एकादशी असं म्हटलं जातं. या वर्षातील ही शेवटची एकादशी आहे, त्याच्यामुळे नवीन वर्षात घरात सुखसमृद्धी राहावी म्हणून आपल्याला काही उपाय नक्की करायचे आहे. हिंदू धर्मामध्ये एकादशी तिथीला अतिशय महत्त्व दिलं जातं. वर्षातील प्रत्येक महिन्यामध्ये दोन एकादशी येतात. याचा अर्थ किती तर चोवीस एकादशी यायला पाहिजे. यंदा अधिक मास आल्यामुळे यंदाच्या वर्षामध्ये पूर्ण सव्वीस एकादशी आल्या आणि ही जी मार्गशीर्ष महिन्यातली एकादशी आहे ही सर्वात शेवटची एकादश आहे. हिला मोक्षदा एकादशी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. तर आजच्या दिवशी बावीस डिसेंबरला आहे मोक्षदा किंवा मग स्मार्त एकादशी आणि उद्याच्या दिवशी तेवीस डिसेंबरला आहे भागवत एकादशी. एकादशीचं व्रत हे भगवान विष्णूंना समर्पित करण्यात आलेलं आहे. या दिवशी मोक्षप्राप्ती आणि पितरांच्या मोक्षासाठी सुद्धा पूजा केली जाते. तर आपल्याला उद्याच्या दिवशी एक खास असा उपाय करायचा आहे. याच्यामध्ये आपल्याला सकाळी उठल्यानंतर जेव्हा आपण आंघोळ करणार आहोत तर हा उपाय आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला करायचा आहे. आता गंगेवरती स्नान करणं याला विशेष महत्त्व दिलं जातं. त्यातल्या त्यात मार्गशीर्ष महिन्यामधल्या ज्या एकादशी असतात तर भाग्यवान लोक जे आहेत ते या महिन्याच्या एकादशीला नक्कीच गंगेच्या तीरी जाऊन तिथे स्नान करतात. पण जर आपल्याला शक्य नसेल तर अशा वेळी आपण अशा काही वस्तू आहेत की ज्या आपण आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून सुद्धा स्नान केलं तर त्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे गंगाजल. आता गंगाजल तुम्ही अशा काही गोष्टी असतील म्हणजे एकादश असेल किंवा मग काही शुभ प्रसंग असतील तर त्या दिवशी नक्की तुमच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून स्नान करायचं आहे. याच्यामुळे सुद्धा तुम्हाला पुण्य प्राप्त होतं आणि आपल्यामधील नकारात्मकता जी आहे, नकारात्मक विचार जे आहेत ते निघून जाण्यास मदत होते. तर सर्वात पहिलं गंगाजल टाकायचं आहे. आता खुद्द तुम्ही गंगेवरती जाऊन हे गंगाजल आणलेलं असेल तरीसुद्धा चालेल किंवा मग तुम्हाला जिथे देवांच्या साहित्याचं दुकान असेल तर तिथेसुद्धा अगदी दहा रुपयांपासून आपल्याला गंगाजल जे आहे त्याच्या बॉटल मिळून जातात. तर तुम्ही अशी एक बॉटल घेऊन या. प्रत्येक एकादशी, जी पण एकादशी येते तिला दोन दोन थेंब आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हे जे गंगाजल आहे ते टाकायचं आहे. तर हा आहे पहिला उपाय की तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. त्याच्यानंतर अजून कोणत्या गोष्टी टाकू शकता, तर सगळ्यात प्रिय असणारी, विष्णूंना सगळ्यात प्रिय असणारी गोष्ट म्हणजे हळद. उद्याच्या दिवशी योगायोगाने shanivar आहे, शनीची कृपा होण्यासाठी आपण अजून काही गोष्टी टाकू शकतो का, तर ते मी पुढे सांगते. तर हळद जी आहे ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय असते. तुम्ही गुरुवारच्या दिवशी, गुरुवारचा दिवस हा भगवान विष्णूंना समर्पित आहे आणि उद्याची जी एकादश आहे ती सुद्धा म्हणजे प्रत्येक एकादशी भगवान विष्णूंना समर्पित असते. त्याच्यामुळे एकादशीच्या दिवशी तुम्ही शुद्ध हळद जी आहे ती सुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता. तर शुद्ध हळद म्हणजे काय, तर आपण जे हळकुंड असतं तर ते फोडून बनवलेली जी हळद असते ना, म्हणजे घरगुती जी हळद असते ती टाकली तर अतिशय उत्तम. पॅकेटवाली जी हळद असते किंवा विकत जी हळद घेतो तिच्यामध्ये थोडंसं मिक्स झालेलं असतं किंवा केलेलं असतं, परंतु आपण भरपूर जण जे आहेत ते हळकुंड फोडूनच हळद बनवत असतो. म्हणजे वर्षामधून एकदा तरी आपण हळद बनवून घेत असतो आपल्या घरासाठी. तर ती जी हळद आहे तीच तुम्ही याच्यामध्ये सुद्धा वापरायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये ही शुद्ध हळद असते आणि त्याच्यामुळे ही जर हळद तुम्ही टाकली तर तुमच्यामधली नकारात्मकता नक्की कमी होते. त्याचबरोबर तुम्हाला अजून एक गोष्ट टाकता येऊ शकते, ते म्हणजे तुळशीची पानं. तर आता तुळशीची पानं किंवा मग तुळशीच्या मंजुळा. आता आजच्या दिवशी एकादश आहे, उद्याच्या दिवशी एकादश आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुळशीची पानं जी आहे ती तोडू शकत नाही. परंतु आपल्याला माहीत आहे की हवा वगैरे चालू आहे आणि त्याच्यामुळे तुळशीची पानं जी आहे ती बऱ्यापैकी खाली गळलेली असतात. तर यापैकीच एखादं पान तुम्हाला भेटलं तर तुम्ही हे पानसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करू शकता, कारण तुळशीच्या खाली बऱ्यापैकी पानं जी आहे ती हल्लीच्या याच्यामध्ये पडलेली असतात. अगदी सुकलेलं तुळशीचं पान असेल तरीसुद्धा चालेल, किंवा मग तुम्ही जर फुलं आणत असाल तर आता फुलवाले जे असतात त्यांच्याकडे ऑलरेडीच तुळशीची जी मंजुळा म्हणा किंवा पानं म्हणा ती आलेली असतात, तर मग तिच्यामधून सुद्धा तुम्ही एखादं एखादं पान घेऊन तुम्ही आंघोळ करू शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला पाण्यामध्ये टाकायच्या आहे. उद्या आहे shanivar, शनिवारच्या दिवशी शनीची कृपा व्हावी म्हणून तुम्ही काळे तीळसुद्धा आपल्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. तर या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. यापैकी कोणतीही एक वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून केली तरीसुद्धा चालेल. याच्यामुळे आपले विचार जे आहे ते सकारात्मक होणार आहे आणि आपल्याला पुण्य प्राप्त होणार आहे. त्याच्यानंतर मोक्षदा एकादशीला आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहे, जे तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला बोलली होती. तर अशा कोणत्या गोष्टी आहे? ज्योतिषशास्त्रानुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही उपाय केले तर त्या समस्यांपासून आपल्याला मुक्तता मिळते. शिवाय या दिवशी आपण घरामध्ये जर काही वस्तू खरेदी केल्या तर नक्की आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. तर याच्यामध्ये सर्वात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे माशाची मूर्ती. हिंदू धर्मामध्ये भगवान विष्णूंच्या दहा अवतारांपैकी मत्स्य हा पहिला अवतार मानला जातो. त्यामुळे मोक्षदा एकादशीच्या दिवशी माशाची चांदीची मूर्ती घरी आणून घराच्या उत्तर दिशेला जर आपण स्थापित केली तर घरातील सर्व वास्तुदोष नाहीसे होण्यास मदत होते. तर आपल्याला शक्य असेल तर माशाची मूर्ती, चांदीची छोटीशी माशाची मूर्ती आपण आणून आपल्या घरामध्ये उत्तर दिशेला ती ठेवू शकतो. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे पांढरा हत्ती. मान्यतेनुसार मोक्षदा एकादशीच्या दिवशी घरी पांढऱ्या हत्तीची मूर्ती घरी आणल्याने आपल्या घरातील वास्तुदोष दूर होत असतात.
पांढरा हत्ती हा सुद्धा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे आणि या दिवशी आपण भगवान विष्णूंच्या प्रिय गोष्टी जर घरी आणत असाल तर त्यांची कृपा आपल्यावरती नक्की होईल. आपल्या घरातील जे पण काही वास्तुदोष असतील ते निघून जातील. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस. धार्मिक मान्यतेनुसार एकादशीला तुळशी मातेची पूजा करणं सुद्धा शुभ मानलं जातं, कारण भगवान विष्णूंची पूजा ही तुळशीशिवाय अपूर्ण मानली जाते. त्याच्यामुळे तुळशी मातेला सुद्धा लक्ष्मीचं रूप मानलं गेलं आहे आणि या दिवशी आपण आपल्या घरी मोक्षदा एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप घरी आणू शकतो आणि याच्यामुळे आपल्या घरावर लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो. आता आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नसतं हे आपल्या सर्वांना माहीत आहे, परंतु आपण एक तुळशीचं रोप बाहेरून घेऊन येऊ शकतो. आणि त्याचबरोबर आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे की तुळशीची पूजा करायला विसरायचं नाही. एकादशी जरी असली, आपण पाणी घालत नसलो तरीसुद्धा तुळशीची पूजा, हळद कुंकू वाहायचं, फूल वाहायचं, एक तुपाचा दिवा तिथे लावायचा सकाळ संध्याकाळ, हे काम जे आहे ते आपल्याला नि नक्की करायचं आहे. कारण तुळशी मातेचा भगवान विष्णूंसाठी उपवास असतो, मग त्याच्यामुळे आपण तुळशी मातेला पाणी घालत नाही, परंतु बाकीच्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. तुळशीची पूजा आपल्याला करायलाच हवी, कारण याच्याचमुळे भगवान विष्णू आपल्यावरती अतिप्रसन्न होतात. आता भगवान विष्णूंची जेव्हा तुम्ही पूजा करत असता तेव्हा भगवान विष्णूंना तुळशीपत्र आणि तुळशीच्या मंजुळा ज्या आहेत त्या अर्पण करायच्या असतात. आता या जर तुमच्याकडे असतील तर नक्की त्या तुम्ही अर्पण करा. आता जर नसतील, आता एकादशी आहे, आज आहे, उद्या आहे, मग तुमच्याकडे जर नसतील तर खाली पडलेली पानं जी आहेत ती सुद्धा तुम्ही भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. तर ही स्वच्छ धुवून घ्यायची आणि भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये त्यांचा नक्की समावेश करा, की कारण तुळशीपत्राशिवाय ही पूजा जी आहे ती अपूर्ण मानली जाते. आता चौथी गोष्ट आहे ती म्हणजे कामधेनू गाय. पौराणिक कथेनुसार प्राचीन काळी समुद्रमंथनादरम्यान क्षीरसागरातून कामधेनू गाय प्रकट झाली होती. आपल्या हिंदू धर्मामध्ये कामधेनू गायीला विशेष महत्त्व असून घरामध्ये सुखसमृद्धी हवी असेल तर या एकादशीच्या दिवशी आपण घरी कामधेनू गायीची मूर्ती स्थापित करून तिच्या तिची पूजा करणंसुद्धा शुभ मानलं जातं. तर अशी कामधेनू गायसुद्धा आपण या एकादशीच्या निमित्ताने घरी आणू शकतो. आता या गोष्टी फक्त घरी आणायच्या, आंघोळीच्या पाण्यामध्ये हे टाकायचं इतकंच करायचं नाही, तर भगवान विष्णूंची आपल्याला सेवासुद्धा करायची आहे. तर आता ही सेवा करताना बघा, भगवान विष्णूंचे तुमच्याकडे फोटो असेल तर तो एका पिवळ्या कापडावरती आपल्याला ठेवायचा आहे. आपण माहीत आहे की जेव्हा देवपूजा करत असतो तेव्हा आपल्याला भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र हे अतिशय प्रिय असतात. त्याच्यामुळे तुम्ही एक पिवळा कपडा अंथरा, त्याच्यावरती भगवान विष्णूंची स्थापना करा. स्वच्छ फोटो जो आहे तो स्वच्छ पुसून घ्या, त्याला छान असा पिवळ्या रंगाच्या फुलांचा हार घाला. पिवळा रंग हा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. नैवेद्यामध्ये सुद्धा म्हणजे प्रसादामध्ये किंवा नैवेद्यामध्ये सुद्धा तुम्ही पिवळ्या रंगाची फळं जी आहे ती त्यांना अर्पण करा. मग याच्यामध्ये तुम्ही पिवळी केळी जी आहे ती अर्पण करू शकता, पिवळ्या रंगाचे पेढे पण अर्पण करू शकता. या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आवर्जून करायच्या आहे. तुळशीपत्र भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्याच्यामुळे तुळशीपत्र हे त्यांच्या पूजेमध्ये नक्की ठेवायचे आहे. दिवसभर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. तुमच्याकडे जर तुळशीची माळ असेल तर या माळेवरती एक माळ म्हणा, अकरा माळ म्हणा, एकवीस म्हणा किंवा एकशे आठ, एक्कावन्न, कितीही तुम्हाला जितका शक्य होईल तितका तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करू शकता आणि या एकादशीचं फळ आपण मिळवू शकतो. कारण आपणा सर्वांना माहीत आहे, आपण उपाय करत असलो तरीसुद्धा सेवाही तितकीच महत्त्वाची असते. बिना सेवेचे जर तुम्ही उपाय करत असाल तर अशा वेळी ते उपाय सक्सेसफुल ठरत नाही. उपाय पण करा, त्याच्याबरोबर सेवा पण करा आणि कष्टाला तर पर्याय नसतो, कष्टसुद्धा करा. याच्यामुळे नक्की आपल्या आयुष्यामध्ये खूप साऱ्या गोष्टी ज्या आहेत त्या बदलून जातील आणि आपलं आयुष्य जे आहे ते सुखकर होईल, सुखी समाधानी होईल. त्याचबरोबर आपल्या कुटुंबातील सर्वांचंच आयुष्य सुखी समाधानी होण्यासाठी आपण असे उपाय आणि सेवा या नक्की कराव्यात. यापुढे येणाऱ्या ज्या एकादशी आहेत त्या सर्व दोन हजार चोवीसमधल्या येणार आहेत आणि ह्या दोन हजार चोवीसमध्ये आपण जेव्हा हे उपाय करू, सेवा करू, त्याच्यानंतर आपण असा अनुभवायला आपल्याला नक्की मिळेल की आपलं आयुष्य जे आहे ते बदलून गेलेलं आहे. कारण काही गोष्टी अशा असतात, शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की या गोष्टी जर तुम्ही करत असाल तर त्याचं फळ जे आहे ते अधिकाधिक पटीने तुम्हाला मिळत असतं. आता आंघोळीच्या पाण्यामध्ये जर तुम्ही हळद टाकत असाल तर त्याच्यामुळे बघा आपला गुरुग्रह म-, बळकट होत असतो, मजबूत होत असतो आणि ज्या व्यक्तीचा गुरुग्रह मजबूत असतो त्या व्यक्तीला कोणत्याही गोष्टींची कमतरता पडत नाही. त्याच्यामुळे हे उपाय जे आहेत तेही तितकेच महत्त्वाचे आहे आणि सेवा ज्या आहेत त्याही तितक्याच महत्त्वाच्या आहेत. I hope की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.